कुठे आहे? अरे हा बघा मित्रांनो, जिताडा बघा कसला मोठा आहे, एक नंबर खतरनाक काम झाला मित्रांनो. हा बघा जिताडा, कोमट कोमट लॉटरी, एक नंबर. आणि बघा अजून पुढे एक आपल्याला मावरा भेटला, कोमटाचा आहे. परत उचल, परत उचल, जबरदस्त कोमट आहे बघा, मोठा सॉलिड, जबरदस्त मोठा साईज आहे रे परेश. अगं दाखवतो कसली साईज आहे बघा, मोठी एकदम खतरनाक. अरे हा बघा कसला मोठा जिताडा आपण, एक नंबर. त्याच्या एवढाच मोठा आहे ना बाबू?
माझ्या एवढं
हा बघा जिताडा, बघा जिताडा लॉटरी, एक नंबर. मित्रांनो हा बघा इकडे रावस आहे आपल्याला मोठा, बघा अजून एक रावस भेटलाय आहे, एकदम जिवंत चांगला आहे.
हा चांगला आहे, हा
दाखव रावस इकडे सोडव. मित्रांनो हा बघा अजून एक आपल्याला जिताडा भेटला, दाखवतो तुम्हाला. थांब थांब बाबू, 2 मिनिटं थांब, दाखवू दे आपल्या ऑडियन्सला. बघा कसला मोठा आहे बघा. काय आहे?
कोमट आहे.
कोमट आहे, कोमट आहे. अरे जबरदस्त जिताडा, अजून एक तिसरा जिताडा. जिताडा बघा, जिताडा बघा. थांब रे, थांब थांब. बघा जिताड्याची साईज बघा, साईज बघा, एक नंबर मोठी साईज आहे.
मांस वाट आहे, मांस.
बाबू घ्या आतमध्ये, खतरनाक आहे बघा, जबरदस्त मोठा साईज आहे, जिवंत आहे.
जिवंतच आहे, जिवंत आहे.
अरे एक नंबर जिवंत. हा बघा रावस, एकदम खतरनाक पीस भेटलाय, जबरदस्त साईज आहे जिताडा, एक नंबर काम 25 जबरदस्त. 1 2 3 आणि 4, 4 जिताडे आणि एक रावस. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज आलो आपण वाघरा मासेमारी करायला. तर काय कायकडे टर्न म्हणतात, काय कायकडे वाघराची झाली असते, काय काय टर्न असतात. तर आपण आहे ना आज आहे ना टनाची मासेमारी करायला आलोय. त्याला मोठे मोठे मासे भेटतात, जिताडा असेल, तांब असेल, खडप पालो असतील, अजून grouper fish असतो ना, म्हणजे आपण हेकुरू म्हणतो ते असतील. तर त्याच्या आज मासेमारी करायला आलो आहे. तर बघूया आज आपण जाळं लावलेली काल संध्याकाळी 6 वाजता जाळं लावली, तर आज सकाळी आहे ना 7 वाजता आपण आहे ना जाळं ओढायला आलो आहे. तर बघूया आपल्याला किती आज आपल्याला मावरा भेटतोय तो या जाळ्यामध्ये. तर आता आपण बंदरामधून निघालोय आहे. चला तर तुम्हाला दाखवतो डायरेक्ट लोकेशनला आपण जेव्हा जाळं ओढायला घेऊ ना तेव्हा दाखवतो आपल्याला किती मावरा भेटतोय तो. तर आता आहे ना आपण जे जाळं आहे ना ते ओढायला सुरुवात केली आहे.
तिथे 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 एवढं पुढे नाही. ते ते कावा घे.
तर आपण ओढायला आता सुरुवात केली आपण.
सोपा काम आहे.
बघूया आता इकडे नांगर आपण वरती घेतलाय, जी आपण लोयले म्हणतो ना, हा नांगर वरती घेतलाय. आता एका साईडून हेटी वडा सुरुवात करू, एका साईडून फरा. जे दगडाची साईड असते ना, म्हणजे वजनाची साईड, त्याला हेटी म्हणतात, आणि बुजाची साईड असते त्याला फरा म्हणतात.
हा मित्रांनो, पहिलाच आहे ना आपल्याला पालू आलाय, खडप पालू. हा बघा, पहिलाच पालू लागलाय. हा बघा, जिवंतच आहे तो पण, खडप पालू. साईज पण मस्त आहे. झालं ओढतोय अजून पुढे बघूया आपल्याला काय मावरा आहे तो. कुठे आहे? अरे हा बघा मित्रांनो, जिताडा बघा कसला मोठा आहे, एक नंबर खतरनाक काम झाला मित्रांनो. हा बघा जिताडा, कोमट कोमट लॉटरी, एक नंबर. आणि बघा अजून पुढे एक आपल्याला मावरा भेटलाय, कोमटात आहे. परत उचल, परत उचल. जबरदस्त कोमट आहे बघा, मोठा सॉलिड, जबरदस्त मोठा साईज आहे रे परेश. अगं दाखवतो कसली साईज आहे बघा, मोठी एकदम खतरनाक. परेश किती किलो असा अंदाज आहे? 9-10 किलो, 9 किलोचा कोमट आहे बघा जिताडा. आता तुम्हाला नंतर सोडवताना दाखवतो, पहिले साईडला ठेवला आपण. आणि अजून एक पुढे एक आहे बघा, पुढे एक आपल्याला अजून एक काहीतरी मावरा आहे, कोमटच आहे ना तो पण एक जिताडाच आहे पुढे पण. तो बघा दोन लाखात लागोपाठ लागले ते. तुम्हाला दाखवतो, पहिले जालं ओढून घेतली. एक पहिला आपल्याला भेटलाय तो 9 एक किलोचा भेटला आपल्याला. आणि पुढं पण जिताडाच आहे बघा, एक नंबर. एकाच जाल्यामध्ये दोन आपल्याला जिताडे भेटलेच आहेत. जबरदस्त साईज भेटली जिताड्याची आहे. आणि तो पण मोठा आहे रे जिताडा, तो मोठाच आहे रे आपण. हा ताजा आहे, ताजा आहे. बाबूच्या साईडला का तिकडे? बाबूच्या साईडला इकडे बघा, दाखव तुम्हाला जिताडा बघा किती मोठा आहे. अरे हा बघा कसला मोठा जिताडा आपण, एक नंबर. त्याच्या एवढाच मोठा आहे ना बाबू?
माझ्या एवढं.
हा बघा जिताडा, बघा जिताडा, लॉटरी, एक नंबर
ओके ओके ओके.
आहे ना. दाखव बघू दे, दाखव बघ. अरे एक नंबर ताजा एकदम बघा, लाल लाल, एक नंबर काम झालं मित्रांनो, जबरदस्त. दोन जिताडे लागोपाठ, खतरनाक मोठे जिताडे लागले बघा. साईज बघा, साईज. हा बघा, हा एक आणि हा दुसरा, दोन जिताडे आहेत. दोन्ही पण साईज एकच आहेत ना? दोन्ही पण 9 9 8 8 9 9 किलोचे जिताडे आहेत बघा. कोमट कोमट साईज बघ कसली आहे.
आणि तरी
एक नंबर ना प्रवीण, काम झालाय. परेश काय बोलतोय? दाखवतो आमच्या नाकवा, दाखवतो तुम्हाला नाकवा. नाकवाला पण घेऊया आपण व्हिडिओ. काय काय कसं वाटतं? एकदम जबरदस्त ना?
एकदम मस्त, जबरदस्त जबरदस्त.
दोन मासे भेटलेत ना आपल्याला? दोन मासे भेटलेत आपल्याला आहेत. आणि झाला ओढतो आपण, बघूया अजून आपल्याला पुढे अजून किती मासे भेटतात आहेत ते.
आणि आज आपण झाडा लावली आहे ती पण हरेश्वरला.
हरेश्वरला झाला लावलीत ना आपण?
हा, हरेश्वरला झाडा लावली.
तेव्हा आपल्या आता एक रापण संपली आहे आणि पहिल्याच रापणीला आपल्याला बघा किती दोन जिताडे भेटलेत आहेत. आता तुम्हाला दाखवतो सोडवताना आपल्याला जिताडे बघा, साईज बघा मस्त की मोठ्या मोठ्या साईजचे दोन जिताडे भेटलेत आहेत. इकडे बघा, इकडे परेशनी सोडवायला घेतलाय जिताडा आहे. असली साईज आहे बघा, दाखवतो तुम्हाला, फोटो पण काढून दाखवतो तुम्हाला. जबरदस्त मोठी साईज आहे बघा जिताडा. कायकडे बारामुंडी म्हणतात, कायकडे जिताडा म्हणतात, तर काय कायकडे कोमड म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ना मित्रांनो, कमेंट करून सांगा आपल्याला. एकदम ताजा ताजा एकदम जिताडा एकदम. इकडे आहे ना परेश आणि प्रवीण एक जिताडा सोडवतोय आणि त्या साईडला काका आणि बाबू दुसरा जिताडा सोडवतोय. हो मित्रांनो, आपला एक पहिला जिताडा सोडून झालाय, दाखवतो तुम्हाला किती मोठा आहे तो. इकडे परेश भाई पकडतो आपला. बघा जिताड्याची साईज बघा, साईज असला मोठा जिताडा बघा, जबरदस्त साईज आहे जिताडा, एक नंबर काम 25 साईज बघा, साईज खतरनाक मोठा जिताडा आहे.
परेश स्माइल कर परेश.
जाऊ दे, बस ठेवूया.
इकडे दुसरा आता जिताडा पण सोडवतोय आहे.
उठो बाबू, उठो रेंगात घे.
दुसरा जिताडा अहो पकड इकडे, दोन दोन जिताडे,
तसा नाही, डोले डोले धर, डोले डोलो धर. असा ना बरोबर, असा धरायचा.
जबरदस्त साईज आहे बघा,
हे बघा
10 किलो होईल, 10 किलो, 10 किलो होईल, 10 किलो आराम.
एक नंबर. किती किलो आहे? 10 किलो, 10 किलो बघा, जबरदस्त साईज आहे.
10 किलोचा जिताडा.
चला आता दुसरी आपण ओढायला जायचे आपल्याला. जबरदस्त मोठे आपल्या जिताडे भेटले बघा, एक नंबर खतरनाक साईज भेटले मित्रांनो जिताड्याचे आहेत. दोन दोन जिताडे भेटलेत आहेत आणि ते पण दोन दोन जिताडे आहेत ना, दोन्ही पण 9 आणि 10 किलोचे जिताडे आहेत दोन्ही पण. साईज बघा, साईज एक नंबर जबरदस्त साईज आहे बघा जिताडे.
दोन दोन जिताडे ते पण, आणि एकदम ताजा ताजा एकदम फ्रेश आहे बघा, लाल लाल चवडी याची ही बघा, साईज एक नंबर.
उन्हात सुट्टी माझ झाला. पावलाने आलोय आहे.
तर चला अजून एक आपली रापण आहे ना, ते आता रापण आपल्याला ओढायची आहे आणि बघूया आपल्याला त्या रापणीला आपल्याला किती आपल्याला मावरा भेटतोय तो अजून. चला रापण आता ओढायला जातोय ती पण आपण आहे, इंजिन स्टार्ट केलं आपण. चला बघूया पुढच्या रापणीला आपल्याला काय मावरा आहे तो. आता आपण आहे ना दुसरी रापण ओढायला सुरुवात केली आहे. तिकडे अँकर पण म्हणजे पावरे असते ना, नांगर तो आला आहे.
नाही, तीन झाले.
हे बघा, या साईडला ना रापण आपली ओढायला सुरुवात केली आहे.
नाको काय बोलतेस तू? त्याचं काय ऐकत मी.
आलो आलो बोला.
बोलाल बीर बीर हा तो.
मित्रांनो बघा अजूनही आपल्याला जिताडा भेटला, दाखवतो तुम्हाला. थांब थांब बाबू 2 मिनिटं थांब, दाखवू दे आपल्या ऑडियन्सला. बघा कसला मोठा आहे बघा, काय आहे,
धर धर, तांब आहे तांब.
कोमट आहे, कोमट आहे, कोमट आहे.
कोमट आहे, कोमट आहे. अरे जबरदस्त जिताडा, अजून एक तिसरा जिताडा.
जिवंत आहे, जिवंत आहे तो.
आणि काय दुसरा जिवंत आहे ना, हातात लागला वाटते, लागोपाठ लागले ते बघा, 3 लागले आहेत, दोन तिकडे ठेवले आणि तिसरा जिताडा जबरदस्त आहे, जिवंतच आपल्याला जिताडा लागला हा.
मी तांब दिली होती, तांब आहे.
नाही नाही जिताडा आहे मोठा बघा, जिवंत आहे बघा, तुम्हाला दिसत असेल बघा, जिवंत जिताडा लागला आपल्याला. मस्त की स्टार्ट झाली, देवाच्या आशीर्वादाने आपल्याला 3 भेटलेच आहेत. अजून बघूया किती भेटतात आपल्याला.
दोन रात्री आहेत.
अजून स्टार्टिंगला हे आपण ओढताना स्टार्टिंगलाच लागला आपल्याला, दुसरे आपण ओढताना आहे. आपण याला नंतर सोडून घेणार आहोत. बघूया अजून आपल्याला किती मावरा भेटतोय तो.
हा,
बघूया अजून आपल्याला मावरा किती भेटतोय तो. इथे पण लागले ना मजा येतील, जिताडे लागले ते इथे.
चार आदमी
आपलं दुसरी आपण आहे ना ओढून झाली आता. यार आपण जिताडा आहे ना तो आपण आता सोडवायला घेतला आहे. हा बघा जिताडा आहे ना आपला, तो आता सोडून झाला आणि जिवंतच जिताडा बघा, जिवंत जिताडा बघा, तोंडाची आपल्याला हालचाल दिसत असेल.
आलेल बघ इथे.
आणि हा तिसरा जिताडा बघा, तिसरा जिताडा,
अरे
जिवंत जिताडा, जिवंत एकदम. हा बघा मस्त आहे की ताजा ताजा एकदम, तिन्ही पण जिताड्याने एक नंबर. आणि हा जिवंत जिताडा तुम्हाला दिसत असेल हालचाल.
मध्ये पूस तापलाय.
तर इकडे ना आपले आता तिसरी आपण ओढायला घेतली आपण, दोन्ही आपल्याला आपल्याला 3 जिताडे भेटलेत. पहिल्या आपल्याला 2 भेटले आणि दुसऱ्या आपल्याला आपल्याला 1 जिताडा भेटला. आता बघूया तिसऱ्या आपल्याला आपल्याला काय मावरा भेटतोय तो. बघा इकडे पावरे आहे ना ते आता वरती आले, नांगर असतो तो आपला. बघा आता जाल ओढायला आता सुरुवात केली आपण. आता ही तिसरी आपण आहे आपली.
ए बघ, ए
दिसेना काय?
मित्रांनो बघा अजून एक आपल्याला कोमट म्हणजे जिताडा भेटलाय, तुम्हाला दाखवतो. हा बघा साईज बघा, साईज जिताड्याची जबरदस्त मोठा आहे. हे बघा तिसऱ्या रापणीला तिसरा कोमट भेटला आपल्याला, चौथा कोमट. ही तिसरी आपण ओढून घेतलेली आपल्याला तुम्हाला दिसत असेल कोमट. इकडे तुम्हाला दाखवतो, जेव्हा परेश घेईल ना वरती इकडे.
बाबू बाबू
बाबू तुझ्या साईडला आहे ना इकडे, फरावर आहे, फरावर.
बाबू.
जबरदस्त कोमट भेटले, चौथा कोमट भेटला आपल्याला. जिताडा बघा, जिताडा बघा. थांब रे थांब थांब. हे बघा जिताड्याची साईज बघा, साईज बघा एक नंबर मोठी साईज आहे.
मांस वाट रे मांस करून.
बाबू घ्या आतमध्ये, खतरनाक आहे बघा, जबरदस्त मोठा साईज आहे.
जिवंतच आहे, जिवंत आहे.
जिवंत आहे. अरे एक नंबर जिवंत. हा बघा रावस एकदम खतरनाक पीस भेटलाय. जिताडा जिताडा जिवंत जिताडा. साईज बघा साईज, हा पण 10 एक किलोच्या आसपास जिताडा मोठा, 10 किलोचा जिताडा बघा, जिवंतच एकदम, साईज एकदम स्टँडर्ड आहे. हा बघा काय मित्रांनो कसा गेलाय काम आज जिताड्यांचा. 1 2 3 आणि 4, 4 जिताडे भेटलेत आपल्याला, जबरदस्त मोठे मोठे, खतरनाक.
येते काय ना
हा पाचवा लोडिंग आहे काय? पाचवा पण बघूया भेटतोय का आपल्याला. 4 भेटलेच आहेत आणि बघूया अजून आपल्याला जाल ओढायचे आहेत आपल्याला. आणि हा तुम्हाला दाखवतो नंतर सोडवताना. जिवंतच जिताडा आहे, एकदम जिवंत जिताडा बघा. आणि साईज पण एक नंबर आहे, मोठे मोठ्या साईजचे जिताडे भेटले आहेत. हा बघा इकडे आहे ना आपण
मला तरा झालो नाही तरी चालेल.
सोडवायला घेतोय आता. हा कोमट आहे ना, काय काय जिताडा म्हणतात, तर जिताडा सोडवायला घेतला आपण.
भाजीचा मावरा, भाजीचा मावरा बाबू कसला चालू आहे ते हे ना.
कोमट, जिताडा, बारामुंडी, अजून अशी भरपूर नावं आहे त्याला. आणि हा सर्वात मोठा पीस दिसतो आपल्याला आलेला आता.
नाही सगळी
इकडे आपला बहुतेक आहे ना जिताडा सोडून झालाय.
सारा हे
आता तुम्हाला दाखवतो बघा जिताडा कसला मोठा आहे, आणि तो जिवंतच जिताडा एकदम
100% उडेल.
जिवंतच जिताडा आहे.
देवाला जास्त लागते.
साईज बघा, साईज जिताड्याची एक नंबर, खतरनाक. हा बघा साईज बघा जिताड्याची एक नंबर, खतरनाक साईज आहे. दाखव परेश बघा साईज बघा, जिवंतच जिताडा आहे. काम 25 केला एकदम, काम 25.
त्यासाठी टाक.
तर मित्रांनो आतापर्यंत आपल्याला 4 जिताडे भेटले, 3 रापणीला 4 जिताडे. तर आता शेवटची रापणार आले आपली चौथी रापण आहे ती बघूया आपण. त्या रापणीला आपल्याला काय मावरा भेटतोय तो चला बघायला जाऊया आपण. आता जालो ओढायचे ती पण आपल्याला, आणि बघूया किती जिताडे आहेत ते.
रागा
बघून जायला
हे शेवटचे रापण आता ओढायला घेतले आपण आहे.
उगाच चावला लागेल.
हे अशी आहे रे.
शेवटची रापण आता ओढायला घेतली आपण आहे. बघूया राय आपण रापणीला आपला काय मावरा भेटतोय तो.
जाशील आता इथनं पाणी घेशील आम्हाला अजून मरेचे आहे.
बरेच दिवस रामने होते.
या साईडला ना आता आपण नांगर आहे ना जी लोईली म्हणतो ती आता ओढायला घेतली आहे, वरती आली या साईडला.
आज बघ इकडं माप बघ.
आलो असंच पहिलं.
हे बघ आता रापण ओढायला सुरुवात केली आपण. शेवटची रापण आहे, शेवटची रापण ओढायला सुरुवात केली आपण. बघूया
हाय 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 मोठा यो बघ, यो बघ.
कुठे आहे,
यो यो बघ.
हो आई शपथ आहे.
कुठे आहे
अरे यो बघ, हाय यो बघ. हे रावस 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 रावस, हे रावस आहे.
बघूया मित्र, कुठे आहे, कुठे आहे? अरे रावस आहे, खाल्लेला रावस आहे रे. नाही चांगला आहे काय, चांगला आहे बघा रावस, पण त्याचा कोणतरी माशांना हे बघा खाल्लेलं आहे इकडे त्याला.
चांगला खायला चांगला.
रावस आहे रावस, माशाला काय बघ माशाने खाल्लाय त्याला.
चिडेला ठेव. चिडेला
हे छोटे छोटे मासे असतात ना त्यांनी खाल्लेलं आहे, खेकडा बेकड्यासारखे यांनी.
प्रवीण, त्याला तिकडे, त्याला तिकडे.
त्या खेकड्याने खाल्लेलं आहे का याला? खेकड्याने खाल्लेलं आहे बघा. रावस आहे तो पण.
पळवतो असलो इथे.
मित्रांनो हा बघा इकडे रावस आहे आपल्याला मोठा बघा, अजून एक रावस भेटलाय आहे, एकदम जिवंत चांगला आहे.
हा चांगला आहे, हा चांगला,
दाखव रावस इकडे सोडव
हा चांगला दिसतोय.
रावस बघा, रावस सोडव, 2 मिनिटात सोडून होल. तुम्हाला दाखवतो रावस बघ कसला आहे, रावशी मोठी रावस आहे. अरे एक नंबर प्रवीण, खतरनाक. दाखव इकडे पकड, जबरदस्त पीस भेटलाय आहे रावस, रावस मोठी साईज आहे रावसाची बघा,
रावस सांगव देवा.
मांस वाढायचं झालाय.
एक नंबर. इकडे बघ प्रवीण, दाखव रावस बघा, साईज बघा रावसाची, जबरदस्त पीस भेटलाय आहे.
बघते तो, बघते तो, बघ, तो बघ, तो बघते.
आपली शेवटची पण रापण ना संपली आहे आणि आपल्याला सर्व याला ना मावरा भेटला रापणीला आहे. इथे 2 रावस भेटत आपल्याला हे, आणि त्या साईडला बघा 4 जिताडे दाखवतो तुम्हाला. रावस बघा, रावस तिकडे आपण नेऊया. जबरदस्त रावस आहे हा. जिताडे आणि रावस बघा किती भेटले आहेत, एक नंबर काम झालं आहे. हे बघा जबरदस्त, 1 2 3 आणि 4, 4 जिताडे आणि एक रावस, आणि एक तिकडे अजून एक खाल्लेला रावस आहे ना तो तिकडे आहे त्या साईडला. जबरदस्त रावस भेटले बघा, काम 25 एकदम खतरनाक मोठमोठे रावस भेटले आहेत. आणि जाली बघा कशी असते ही, टनाची जाली बोलतात, टन. झाडा झाडा सुद्धा असतो एकदम बघा.
तर मित्रांनो, आपण आलेलो वाघरा मासेमारी करायला आणि वाघऱ्याला ना आपला जबरदस्त मावरा भेटला. आपल्याला 4 कोमट भेटलेत, म्हणजे जिताडे असतात ना मोठमोठे ते, आणि 2 रावस भेटले आपल्याला आणि कासव भेटलेले, कासवला आपण सोडून दिला आणि एक पालू भेटला. जबरदस्त मोठे मासे भेटले, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले. आणि आपण आपला पालू भेटलेला आणि हा आपण कालवणासाठी घेतला. आपण आता घरी नेतोय आणि समुद्राच्या किनारे आहोत आपण. आता बोटीमधून उतरलोय आपण, कारण बोट आपल्याला नांगराला बांधायची आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? ही व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त आहे ना शेअर करा मित्रांनो, कारण मी तुमच्यापर्यंत ना असे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ चांगला घेऊन येत असतो. आणि आपल्याला ना नक्की एकदा सबस्क्राईब करा, कारण तुमच्यापर्यंत एवढे व्हिडिओ चांगले चांगले कंटेंट घेऊन येतो आणि तुम्ही सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, कारण एक सबस्क्राईब आहे ना भरपूर खूप काही मोटिवेशन देऊन जातं आपल्याला. आणि खूप चांगल्या चांगल्या कमेंट करा. तर चला मित्रांनो, भेटू अशा नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.